ट्रॅफिक मॅनेजर जे आज आले ते आम्हाला संघटनेला भेट देऊन गेलेले. संघटनेने तेव्हाच सांगितलेलं की बेलापूरचे सी एम डी किंवा बेलापूरची माणसं इथे यायला हवी, पण आज हे एका दीड वर्षातलं तिसरं आंदोलन, तीनही आंदोलनं झाली आहेत ज्याला बेलापूरला आम्हाला समर्थन देत नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी कोकण रेल्वे महामंडळाला कोकण रेल्वे सांभाळायला जमत नाही आहे असं वाटायला लागलं आहे. जर त्यांना सांभाळायला जमत नसेल तर त्यांनी आपला भार हा सेंट्रल रेल्वेकडे द्यावा आणि त्यांनी स संडपणे जाहीर करावं की कोकण रेल्वे आम्हाला चालवायला जमत नाही, आम्हाला प्रवाशांना न्याय मिळायला दे मिळत नाही आणि सरळ आपला हे के केंद्राकडे रेल्वे हस्तांतरित करावी. कारण काय, आम्ही डायरेक्ट आरोप करतो की गेले सोळा वर्ष ही सावंतवाडीकरांच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत. गेली दहा वर्षात ते तत्कालीन सी एम डीनी नवीन गाड्यांसाठी पण आम्हाला पेपर आऊट केलेलं आणि नवीन गाड्या पण आम्हाला मिळणार होत्या, पण अजूनही आम्हाला आजूबाजूच्या तालुक्यांमध्येच जावं लागतं. एक टर्मिनससारखा प्रोजेक्ट सावंतवाडीत असूनसुद्धा दुसऱ्या तालुक्यांवर आम्हाला दु नवीन गाड्यांसाठी अवलंबून राहावं लागतं. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा बेलापूरला गांभीर्य नाही आहे. त्यामुळे आम्ही बेलापूर प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो. त्यांना जर आमच्या बाबतीत रिस्पेक्ट असेल तर त्यांनी आमच्या मागण्या कन्सिडर कराव्यात, नाहीतर त्यांनी आपलं कामकाज थांबवावं आणि सेंट्रल रेल्वेला द्यावं.